नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. बाबो, कुंडल ते वाझर रस्ता गेला आहे चोरीला. नेमकं काय आहे प्रकरण, पहा सविस्तर. कुंडल तालुका पलूस येथील कुंडल वाझर रस्ता चोरीला गेल्याच्या निदर्शनार्थ महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने शेतकऱ्यांनी शनिवारपासून कुंडल ते आंधळी रस्त्यावर साखळी उपोषण सुरू केलं आहे. या आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार नकाशावर नोंद असलेला आणि पूर्वी मुर्मीकरण केलेला कुंडल वाझर हा कुंडल आंधळी रस्त्याला जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. गट नंबर 2753 व 2724 मधील काही शेतकऱ्यांनी जेसीबीच्या साहाय्याने उकरून पूर्ण नष्ट केलाय. जमीन त्यांनी कसण्यास योग्य केले आहे. या रस्त्याचा वापर जवळपास 300 एकर क्षेत्रातील शेतकरी वाहतुकीसाठी करत होते. रस्ता नष्ट झाल्यामुळे शेतकऱ्यांची शेतात जाण्या येण्याची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी यापूर्वी 12 ऑगस्ट 2025 रोजी पलूस तहसीलदारांना याबाबत निवेदन दिले होते. तसेच 15 ऑगस्ट रोजी उपोषण सुरू केले असता तहसीलदारांनी 15 दिवसात कारवाई करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्याने शेतकरी आक्रमक झालेत. प्रशासनाने कुंडल वाझर रस्ता तात्काळ खुला करावा, रस्ता नष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांवर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. अखिल भारतीय किसान सभेचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष वैभव पवार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. यावेळी कार्याध्यक्ष वैभव पवार, उदय लाड, अशोक पवार, महादेव लाड, प्रकाश लाड, सुनील लाड, जीवन गुजले, विकास स्वामी, विश्वास लाड, सयाजी लाड, सुभाष माने, दिलीप लाड, अधिक लाड, लक्ष्मण लाड यांच्यासह 40 वर शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. या संदर्भात अधिक माहिती मिळवण्यासाठी आमचे संपादक चांदभैया शेख यांनी फोनद्वारे वैभव पवार यांच्याशी बातचीत केली आहे, ती आपल्यासमोर.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय परिस्थिती आहे त्या रस्त्याची आणि कशासाठी उपोषणाला बसलात तुम्ही?
या रस्त्याची परिस्थिती अशी आहे की कुंडल ते वाझर रस्ता जो जात आहे त्या रस्त्यामध्ये एक ठराविक शेतकऱ्यांनी गट नंबर 2753 आणि गट नंबर 2724 मध्ये पूर्ण लोकांची वहिवाट जी होती, जी रस्ता होती ती पूर्णपणे नष्ट केलेली आहे. आणि ती नष्ट करून आतल्या आतमध्ये जाणारे शेतकरी असे त्या त्या ठिकाणी जे रस्ते आहेत ते पूर्ण बंद केलेला, म्हणजे तो रस्ता बंद केल्यामुळं आतमध्ये जाणाऱ्या जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना जाण्या येण्याचं एवढं प्रचंड हाल झालेलं आहे की त्यांनी एक ऑप्शन रस्ता दिलेली होती त्या ठिकाणी आणि ते ऑप्शन रस्ता दिलेली होती ती सुद्धा बंद केली. आणि ती बंद केल्यानंतर त्या आतल्या बाजूचा जो शेतकरी होता त्या शेतकऱ्याची एक गाय त्यामध्ये पडलेली होती आणि तिचा उपचार करण्यासाठी चितळे प्लांटला न्यायचं होतं, पण ते चितळे प्लांटला नेता न आल्यामुळं ती गाय आज दगावली.
बर, रस्ता नसल्यामुळे.
हा रस्ता नसल्यामुळं, कारण त्यांनी त्या शेतकऱ्यांनी जे रस्ता बंद केलेले आहे ती रस्ता बंद केल्यामुळं रस्त्यानं त्यांनी नेऊनच दिली नाही ती गाय, की आम्ही इकडून तुम्हाला रस्ता देऊ शकत नाही म्हणून.
बर.
हा, आणि त्यामुळे अतिशय वाईट परिस्थिती निर्माण झाली. आणि ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आम्ही गेले 3 महिने झालं जवळजवळ पलूस तहसील कार्यालयाचे हेलपाटे घालत आहोत. मात्र कुठलंही म्हणजे त्याच्यावरती काय कार्यवाही नाही, काय नाही. अतिशय म्हणजे असा कारभार चालू आहे की कार्यालयामध्ये की कुठलंही आमच्याकडं लक्ष दिलं जात नाही आणि कुठली कारवाई केली जात नाही आणि फक्त आणि फक्त आश्वासनच दिलं जाते.
म्हणजे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं.
काय कल्पना नाही. आता आमदार साहेबांनी सांगितलं त्यांना, खासदार साहेबांनी सांगितलं, अगदी कलेक्टर साहेबांनी सांगितलं, तरी सुद्धा कार्यवाही होताना दिसत नाही. म्हणजे एक दोन शेतकऱ्यासाठी जवळजवळ 200 शेतकऱ्यांना का म्हणजे अडथळा दिला जातोय हे समजायलाच मार्ग नाही. हा, अशी अवस्था आहे.
आता तुमचं उपोषणाचा कितवा दिवस आहे? किती दिवस झाले उपोषण करताय?
उपोषणाचा जवळजवळ 5वा दिवस आहे. तर आमचं हे उपोषण जे आहे साखळी पद्धतीनं पूर्वी एकाच ठिकाणी होतं.
बर.
तर 2 दिवसाच्या पाठीमागं आम्ही त्यांना इशारा दिला की आम्ही सुद्धा जशी तुम्ही जशी आमची कोंडी केलेली आहे त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा तुमची कोंडी करू शकतो, परंतु आम्हाला ते योग्य वाटत नाही. तुम्ही जे केलं ते कृत्य आम्ही करावं असं, कारण तुमच्यामुळं अनेक लोक वंचित ठेवणं रस्त्यापासून हे आम्हाला योग्य वाटत नाही. जरी आमच्या गटामध्ये रस्ता नकाशावरती नसली तरी आम्हीच यापूर्वी हा रस्ता व्हावा म्हणून प्रयत्न करून हा रस्ता करून आणला आणि हा रस्ता तयार केल्यानंतर डांबरीकरण झालेलं आहे. परंतु डांबरीकरण जरी झालं असलं आमच्या गटामध्ये तरी सुद्धा या ठिकाणी कुठलीही आम्ही तशी संमती लेखी किंवा अशीही दिली नाही. परंतु ज्यावेळी रस्ता मंजूर झाला, रस्ता करून घेतला, आम्ही कुणालाही अडथळा केला नाही. मात्र आमच्यातून रस्ता नकाशाला नसताना सुद्धा आम्ही रस्ता दिलेले असताना पुढं मात्र काही शेतकरी ह्या दोन गटामधले आम्हाला रस्ता द्यायला तयार नाहीत.
बर बर.
हा, आणि कुंडलवाझर रस्ता ही नकाशावरती आहे ती सुद्धा द्यायला तयार नाहीत.
बर बर. आता तुम्ही जे
म्हणजे अशी परिस्थिती. मग आम्ही काय केलं त्यामध्ये, तर शेवटी नाईलाज असतो आम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजून जो कुंडल आंधळी रस्ता आहे.
तोही आम्ही बंद केला. आणि त्यांच्याकडे तिकडून येणारा वाझर रस्ता यांनी अगोदरच इकडं अलीकडे बंद केलेला असल्यानं पलीकडूनही त्यांना येण्यास ज्या शेतकरी आहेत त्या गटामधले पुढच्या त्या पुढच्या शेतकऱ्यांनी सांगितलं अगोदर तू रस्ता खुला करून दे आणि मग तू इकडे ये. म्हणजे अशा पद्धतीने त्यांची आता आम्ही कोंडी केलेली आहे.
बर.
तर आता 2 दिवस झालं ते सुद्धा त्यांच्या शेतात जाऊ शकत नाहीत. तर कुठल्या कुठल्या उसाउसानं, जसं आम्हाला गेली 3 महिने झालं कुठल्या कुठल्या उसानं दुसऱ्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या उसाउसानं बांधा बांधानं जसा या सर्व शेतकऱ्यांना जसं पळावं लागलं तसं आता गेली 2 दिवस झालं ते देखील असेच बांधा बांधानं वाटा काढत चाललेले आहेत. परंतु त्यांना तरी सुद्धा ते अजून कुठलंही या ठिकाणी रस्ता काढायला तयार नाहीत.
नाही नाही, आता तुम्ही जे उपोषण करताय यामध्ये अधिकाऱ्यांनी कोणी भेट दिली का उपोषणाला तुमच्या?
तहसीलदार मॅडम येऊन गेल्या 2 वेळा, मात्र फक्त आश्वासन दिलं की आम्ही आश्वासन करून देतो म्हणून सांगितलं, खुला करून देतो म्हणून.
आश्वासन काय होतं त्यांचं? बर, त्याच्यानंतर हालचाली काय नाही त्या?
काहीच हालचाली नाहीत. काल मॅडम म्हटल्या होत्या मोजणी ऑफिसला पत्र काढतो आज, आणि आज त्यांना ते मोजणी करून घ्यायला लावतो रस्त्याची आणि सदर रस्ता काढून देतो.
ओके, धन्यवाद.
नकाशाप्रमाणे.